कराडमधील सर्वात मोठे रेडीमेड कपड्याचे ब्रँडेड स्टोअर असणाऱ्या अर्बन स्टोरीमध्ये खास मान्सून ऑफर ठेवण्यात आली असून प्रत्येक कपडे खरेदीवरती ग्राहकांना तब्बल सत्तर टक्के इतका डिस्काउंट ठेवण्यात आला आहे. तेव्हा या ऑफरचा लाभ घेण्यासाठी ग्राहकांनी एक वेळ अर्बन स्टोरीच्या शोरूमला अवश्य व्हिजिट करावे असं आवाहन अर्बन स्टोरीच्या वतीनं करण्यात आलं आहे. कराडमधील ब्रँडेड कपड्याचे शोरूम असलेल्या अर्बन स्टोरीमध्ये खास मान्सून ऑफर चालू आहे. अर्बन स्टोरीमध्ये विविध नामवंत कंपन्यांच्या ब्रँडेड व होम ब्रँडच्या कपडे खरेदीवरती ग्राहकांना तब्बल सत्तर टक्क्यापर्यंत सूट मिळणार आहे. Jeans, T shirt, shirt, denim, cargo, casual shirt, pant यासह विविध कपडे खरेदीवरती ही ऑफर चालू आहे. आपल्याला अधिक रुबाबदार आणि स्टायलिश बनवणारे, याचबरोबर परफेक्ट मॅचिंगचे आणि तुमच्या आवडीचे दर्जेदार कपडे खरेदी करण्यासाठी आणि या मान्सून ऑफरचा लाभ घेण्यासाठी टाउन हॉलसमोर असणाऱ्या अर्बन स्टोरीच्या शोरूमला अवश्य भेट द्या आणि खरेदी करा तुमच्या आवडीचे मनपसंत कपडे, तेही सत्तर टक्क्यापर्यंत भरघोस डिस्काउंटमध्ये.
नमस्कार कराडवासियांनो, मी तन्वीर रईस दिवान, अर्बन स्टोरी कराड शोरूमचा स्टोअर मॅनेजर. मी आपल्या सेवेत घेऊन आलो आहे टर्टल, लुईस फिलिप, ॲलन सोली आणि क्रिम्सन क्लब आणि आमच्या होम ब्रँडवरती सत्तर टक्क्यापर्यंत डिस्काउंट. यामध्ये आपल्याला सर्व ब्रँड्स भेटतील. सर्व पॅरामीटरमध्ये तुम्हाला सत्तर टक्क्यापर्यंत डिस्काउंट भेटेल आणि याचबरोबर तुम्हाला आमचे जे इथनिक वेअर आहे ते पण तुम्हाला त्यामध्ये बघायला भेटेल. नंबर ऑफ व्हरायटी तुम्हाला त्यामध्ये बघायला भेटेल. आमचा पत्ता आहे स्टेशन रोड, टाउन हॉलच्या समोर, urban story, Karad.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.